क्रिकेट विश्वात आयपीएलचे अनेक चाहते आहेत. सध्या इंडियन प्रीमियर लीग 2025च्या हंगामापूर्वी सर्वात मोठ्या बदलांसाठी सज्ज आहे, कारण IPL गव्हर्निंग कौन्सिलने बेंगळुरू येथे झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत धारणा नियमांमधील मोठे बदल मंजूर केले आहेत. त्यामुळे BCCI आणि IPL गव्हर्निंग काउन्सिलने मेगा लिलावाआधी काही नवीन नियम जाहीर केले आहेत. यामधील सर्वात मोठा बदल म्हणजे आयपीएलमधील एक संघ जास्तीत जास्त 5 खेळाडूंना संघात कायम ठेवू शकतील. तर राईट टू मॅचचा म्हणजेच RTMचा वापर करून यामध्ये आणखी एक खेळाडू संघात ठेवण्याची मुभा देण्यात आली आहे. याशिवाय आयपीएलमधील एखाद्या संघाने जर 5 खेळाडूंना कायम ठेवले तर त्यांना तब्बल 75 कोटी रुपये मोजावे लागणार आहेत. तसेच पहिल्या 3 खेळाडूंना अनुक्रमे 18, 14 आणि 11 कोटी रुपये मोजावे लागणार आहेत. तसेच जर IPL संघांनी आणखी 2 खेळाडूंना संघात कायम केले तर त्यांना तब्बल 18 आणि 14 कोटी रुपये द्यावे लागणार आहे. त्यामुळे आयपीएलमधील 10 संघ कोणत्या खेळाडूंना यंदाच्या हंगामासाठी संघात कायम ठेवणार याची क्रिकेट विश्वात चर्चा रंगली आहे. अशातच आता या सर्व 10 संघांची कायम ठेवणाऱ्या संभाव्य खेळाडूंची यादी देखील समोर आली आहे. तर आज आपण या संदर्भात सविस्तर पाहूयात. IPL इतिहासातील सर्वात यशस्वी संघांपैकी एक असलेला चेन्नई सुपर किंग्ज हा एक संघ आहे. या संघाने विक्रम नोंदवत तब्बल 5 वेळा IPLचे विजेतेपद पटकावले आहे. अशातच चेन्नई सुपर किंग्ज या संघाकडून यंदा कर्णधार ऋतुराज गायकवाडसह Ravindra Jadeja, Daryl Mitchell, Shivam Dube, Matheesha Pathirana आणि महेंद्रसिंग धोनी यांना कायम ठेवणार असल्याचं म्हटलं जात आहे. मुंबई इंडियन्सकडून कर्णधार हार्दिक पांड्यासह Rohit sharma, जसप्रीत बुमराह, ईशान किशन, सूर्यकुमार यादव आणि अंशुल कंबोज यांना कायम ठेवणार असल्याचं म्हटलं जात आहे. विराट कोहलीशिवाय रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघामध्ये Mohammed Siraj, Will Jack, Glenn Maxwell, Cameron Green आणि यश दयाल यांना कायम ठेवू शकते. मात्र अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा केला जात आहे की RCB फक्त विराट कोहलीलाच संघात कायम ठेवेल. संजू सॅमसनसह Rajasthan Royals Jos Buttler, Yashasvi Jaiswal, Trent Boult, Yuzvendra Chahal आणि संदीप शर्मा यांना संघात कायम ठेवू शकते. Shreyas Iyer, Rinku Singh, Phil Salt, Sunil Narine, Andre Russell आणि हर्षित राणा हे IPL गत विजेत्या कोलकाता नाईट रायडर्सच्या कायम ठेवलेल्या खेळाडूंच्या यादीत असू शकतात. Gujarat Titans Shubman Gill, Rashid Khan, David Miller, Sai Sudharsan, Mohammed Shami आणि राहुल तेवतिया यांना संघात कायम ठेवू शकतात. लखनौ सुपर जायंट्स कर्णधार KL Rahul व्यतिरिक्त Quinton de Kock, Nicholas Pooran, Marcus Stoinis, Ravi Bishnoi आणि मयंक यादव यांना संघात कायम ठेवू शकतात. ऋषभ पंत व्यतिरिक्त Delhi Capitals Tristan Stubbs, Mitchell Marsh, Jake Fraser McGurk, Axar Patel आणि अभिषेक पोरेल यांना संघात कायम ठेवू शकतात. सॅम कुरन व्यतिरिक्त पंजाब किंग्ज अर्शदीप सिंग, Kagiso Rabada, Liam Livingstone, Shashank Singh आणि आशुतोष शर्मा यांना संघात कायम ठेवू शकतात. Sunrisers Hyderabad Pat Cummins, Abhishek Sharma, Travis Head, Heinrich Klaasen, T Natarajan आणि नितीश कुमार रेड्डी यांना संघात कायम ठेवू शकतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.